मांजरी खुर्द व परिसरात मोठ्या प्रमाणात विद्युत तारांवर झाडे पडल्याने विद्युत पुरवठा खंडित. सायंकाळी साडेचार वाजता विजेच्या कडकडाट, वादळी वारा, मेघगर्जनेसह पाऊस झाला. त्यावेळी मोठ्या प्रमाणात गारपीट झाल्याने केळी पिकांचे नुकसान झालेले पाहावयास मिळाले. या वादळी वाऱ्याने अनेक ठिकाणी झाडे उन्मळून पडली तर गोठ्यांचे पत्रे उडून गेले. मांजरी कोलवडी रस्त्यावर दत्त मंदिर येथे एस टी लाईनच्या तारांवर बाभळीचे झाड पडल्याने गावातील लाईट विस्कळीत झाली आहे. तसेच कोलवडी मांजरी शिवर रस्त्यावरती निलगिरीचे झाडे पडल्याने विद्युत खांब व तारा तुटल्याने त्या परिसरातील विद्युत पुरवठा खंडित झालेला आहे. तसेच दत्तात्रय आव्हाळे यांच्या शेतातील गोठ्यांचे पत्रे उडून गेल्याने मोठे नुकसान झाले. गावात अनेक ठिकाणी झाडे पडली आहेत. या धुवाधार पावसाने नागरिकांची दानादान उडाली आहे. या वादळाने मांजरी परिसरातील विद्युत पुरवठा खंडित झालाय. लाईटच्या खांबांना लावलेला अनधिकृत फ्लेक्समुळे अनेक खांब धोकादायक झाले आहेत. छोटे मोठे होर्डिंग्स वाकले आहेत. वादळाने ऊस पिके सपाट झाली आहे. एक पत्र्याचे शेड उडून दुसऱ्या शेतात पडले आहे. वेद माझाचे असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी Vedha Majha News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.